नमस्कार, मी Vinayak Sawant. आज अचानक लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की आपला जो लढा सुरू आहे, नातेपुते नगरपंचायतचे जे मुख्याधिकारी माधव खांडेकर साहेब यांच्या कामाच्या विरोधात आपण जे विभागीय व खातेनिहाय चौकशी प्रकरण माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे दिलं होतं आणि ते प्रकरण पुढं नगरविकास सचिव यांच्याकडे आलं. ते सगळं अगोदर आपण त्या त्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. आताचा विषय त्यातला महत्त्वाचा असा आहे की हे प्रकरण नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब जे माधव खांडेकर साहेब होते त्यावेळेस त्यांच्याकडे ते प्रकरण त्यांनाच स्वतःची चौकशी करण्यासाठी ते प्रकरण दिलं होतं. शासनाचा किती भोंगळ कारभार आहे, अधिकाऱ्याला कशा पद्धतीने वाचवलं जातं हे त्यावरून आपल्याला दिसलं होतं. ह्याच्या पुढे जाऊन अजून प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अजून त्याच्या पुढे जाऊन अशासकीय पद्धतीने कसं काम केलेलं आहे ते आपल्या लक्षात येईल. ते म्हणजे की माननीय मुख्याधिकारी साहेब जे माधव खांडेकर साहेब होते त्यांची जी बदली व्हायच्या अगोदर ते 15-20 दिवस कार्यालयामध्ये येतच नव्हते, ॲबसेंट होते. त्यावेळेसच प्रभारी म्हणून माननीय हुलगे साहेब जे माळशिरस नगर पंचायतचे मुख्याधिकारी साहेब म्हणून कार्यरत होते, त्यांना एक ॲडिशनल चार्ज दिला होता नातेपुते नगरपंचायतचा. त्यावेळेस त्या साहेबांनी तर त्यांच्यापेक्षा महान काम केलं की स्वतःच जे प्रभारी आहेत एकतर चार्ज घेतलेला आहे आणि त्यांनी स्वतःच त्या पत्राचं उत्तर दिलं की अशा अशा पद्धतीनं आमच्या ते सगळं चांगलं चालतं, मुख्याधिकारी साहेबांनी चांगलं काम केलेलं, अशा पद्धतीचे त्यामध्ये त्या पत्राच्या मुद्द्यातून जाणवतं. म्हणजे माधव खांडेकर साहेबांची चौकशी स्वतःला करायला दिल्यानंतर ते 15-20 दिवस नगरपंचायतमध्ये आलेच नाहीत आणि त्यावेळेस प्रभारी म्हणून ॲडिशनल चार्ज दिला होता हुलगे साहेबांना, त्यांनीच पत्र देऊन टाकलं आणि ते पत्र मला पाठवलं की अशा अशा पद्धतीचं आहे. त्यावर ते शांत बसले नाही, त्यांनी सोलापूरचे जे नगरविकासचे संबंधित वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना सुद्धा पाठवून टाकलं. दोन कामं केली, लक्षात घ्या, म्हणजे किती भोंगळ कारभार आहे. त्यानंतर आता जे त्यानंतर कळलं की मान्य मुख्याधिकारी माधव खांडेकर साहेबांची प्रमोशन झालेलं आहे आणि त्यांना आळंदीमध्ये मुख्याधिकारी अ या दर्जावर त्यांना दिलेला आहे, अशा पद्धतीचं समजलं. आणि त्यानंतर मग नातेपुते नगरपंचायत वरती मग शिंगाडे साहेब यांची नियुक्ती करण्यात आली मुख्याधिकारी म्हणून. आणि त्यानंतर ह्या साहेबांनी तर त्यांच्यापेक्षा अजून महान काम केलं. काय केलं तर एका पत्रामध्ये त्यांनी सांगितलं, एका पत्रामध्ये त्यांनी सुद्धा काय केली, माधव खांडेकर यांच्या विरोधात आपली तक्रार विभागीय चौकशी स्वतःच केली यांनी इथं बसून, आणि त्यानुसार पत्र दिलं सोलापूरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना. आणि त्यानंतर आपलं जी तक्रार आपण केली होती, आपण त्यावेळेस काय केली, एक पाऊल पुढं, त्यांच्या एक पाऊल पुढं आपण गेलो आणि आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडे आपण रिसर तक्रार केली होती. एक लक्षात घ्या, भ्रष्टाचार मुक्त भारत हे आदरणीय पंतप्रधानजी यांचं जे आव्हान होतं ते आव्हान आपण स्वीकारल्यानंतर त्या पद्धतीचा पत्रव्यवहार सुद्धा आपण केला होता आणि त्याच पद्धतीनं हे सगळी सिस्टीम कशी चालती हे आपण त्यांना दाखवून देण्याचा प्रयत्न आपण केला. मग विचार करा, नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी तिन्ही असतील, बरोबर. तर हे जागेवर सांगतोय, शिंगाडे साहेबांनी दोन पत्र तयार केली. एक पत्र चौकशी करून असं असं आहे, जे हुलगे साहेबांनी जसं केलं तर तीच आहे तसं करून फक्त खाली स्वतःची सही करून हाय तसं वर पाठवलं. आणि आदरणीय पंतप्रधानजी यांच्याकडे आपण जे पत्र दिलं होतं त्या पत्रामध्ये हाच मुद्दा होता. आणि त्या पत्रामध्ये त्यांनी काय दिलं माहिती आहे का? संबंधित अधिकारी व कर्मचारी म्हणजे मुख्याधिकारी माधव खांडेकरांची विभागीय खात्याने चौकशी आणि यांच्यावर कारवाई करण्याचे अधिकार इकडील कार्यालयास नाहीत. म्हणजे आता काय लिहिलं परत त्यांनी नवीन पत्रामध्ये की आम्हाला अधिकार नाहीत विभागीय चौकशी करायचे, खात्याने चौकशी करायचे, आम्हाला अधिकार नाहीत, आमच्या नगरपंचायतला अधिकार नाहीत, असं परत सोलापूरला पाठवून दिलं त्यांनी. का दिलं? तर आदरणीय पंतप्रधानजी यांना तुम्ही चुकीचं उत्तर देऊ शकत नाही त्यांच्या कार्यालयाला. म्हणजे लक्षात घ्या, किती जरी प्रयत्न केला तरी मला माहित आहे ना कशा पद्धतीनं जी काय सिस्टीम आहे भ्रष्टाचारी, ती कशी सिस्टीम तिथं आणायची, उघडं कसं पाडायचं. मग लक्षात घ्या, नातेपुते नगरपंचायतचे माननीय मुख्याधिकारी साहेब यांचे विभागीय खातेनिहाय चौकशी प्रकरण हुलगे साहेबांनी चौकशी करून दिलं, त्याचबरोबर शिंगाडे साहेबांनी बी दिलं आणि मुख्याधिकारी साहेबांनी माधव खांडेकरांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं त्याच्याबद्दल काहीच मला दिलं नाही. बा कशी कशी सिस्टीम आहे यांची. आणि जे सोलापूरचे जे अधिकारी आहेत ते पण ह्यांच्याकडे चौकशीला पाठवतात आणि त्यांच्या वरिष्ठ म्हणजे विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये जे अधिकारी आहेत नगर विभाग रचनेचे, त्यांनी सुद्धा चौकशी कशी मान्य केली. म्हणजे लक्षात घ्या, नातेपुते नगरपंचायत म्हणजे नगरपंचायत, परत जिल्हा प्रशासन नगर विकास, त्यानंतर विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये जे नगर विकास विभाग आहे, ही सगळी सिस्टीम आहे. त्यामुळे सचिव नगर विकास विभागाचे असतील. आता मुख्यमंत्री साहेबांना शेवटची आपण विनंती केलेली आहे त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडे, मुख्य सचिवांना बी केलेली आहे. त्यांची आता बदली झाली, निवृत्त झाल्यामुळं आता नवीन मुख्य सचिव साहेब आलेले आहेत. म्हणजे लक्षात घ्या, आता कसं लिहून दिलं पंतप्रधान कार्यालयाला, कसं लिहून दिलं त्यांनी की आम्हाला अधिकार नाही चौकशी करण्याचा या कार्यालयाला आणि कारवाई करण्याचा. मग आधी तुम्ही केलं ते काय होत्या?
म्हणजे आपली तक्रार माननीय माधव खांडेकर साहेबांची होती, हुलगे साहेब आणि शिंगाडे साहेब, हुलगे साहेब तर प्रभारी होते, चार्जेबल होते, त्यांनी ते पत्र देऊन टाकलं. आणि शिंगाडे साहेबांनी सुद्धा आधी पत्र दिलं, परत आता इकडून पत्र असं आलं की वेगळं उत्तर दिलं जातं. म्हणजे लक्षात घ्या, ही सिस्टीम खालपासून वरपर्यंत आहे. त्यामुळं आता संबंधित विभागाला आदरणीय पंतप्रधानजी यांच्याकडे जे आपण पत्र दिलं होतं त्या सगळं उघड झालेलं आहे. आता ह्या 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 पलीकडे जाऊन सांगतो की जे काही जे पुरावे आहेत ते पुरावे सुद्धा आपण सादर करण्यासाठी वेळ मागितलेला आहे आणि ते पुरावे सुद्धा आपण सादर करत आहे. जे आता नवीन तयार होते ते सादर करत आहे. बघूया आता माझं काम बघा, माझं काम काय आहे, जे काही पुरावे सादर होतील ते पत्रव्यवहाराच्या माध्यमातून इथपर्यंत पोहोचवणं आणि कशा पद्धतीने भ्रष्टाचार चालतो हे माझं दाखवण्याचं काम आहे. आणि या संदर्भातच मी कमिटमेंट केलेली आहे, हे लक्षात घ्या. बघूया आता आदरणीय पंतप्रधानजी यांच्याकडे विषय गेलेला आहे, काय ह्याच्यावरती नक्की कारवाई केली जाते त्यात आपल्याला लक्षात येईल, त्याचं स्पष्टीकरण काय दिलं जातं हे आपल्याला लवकरच कळेल. माझा पाठपुरावा थांबलेला नाही. प्रकरण आता सद्यस्थितीला तुम्हाला सांगतो, ह्या 4-5 दिवसामध्ये हे आपल्याकडे जे आलेलं आहे की आता आम्हाला अधिकार नाही, म्हणजे आम्ही खातेनिहाय चौकशी, विभागीय चौकशी आम्ही करू शकणार असं देतात. अगोदर केलं तर काय होतं हे लक्षात घ्या. म्हणजे कसं प्रशासन काम करतं, ह्यांचं काम करण्याची पद्धत बाहेर आणण्यासाठी काय करावं लागतं हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. ओके, तर लवकरच या संदर्भात पुढचा पाठपुरावा केला जाईल. येणाऱ्या 3 महिन्यानंतर आपल्याला जर न्याय नाही मिळाला ह्या महिन्यात 2-3 महिन्यामध्ये, तर आपण 100% दिल्ली आदरणीय पंतप्रधानजी यांना पत्र देऊन आपल्याला तिथंच आंदोलन करण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. अनेक विषय आहेत असे, माळशिरस तालुक्यातील असतील, महाराष्ट्रातील असतील, त्यातला हा एक विषय आहे. म्हणजे नगरपंचायत असे आहे याचा अर्थ सगळ्या नगरपंचायतमध्ये ही सिस्टीम चालते, हीच लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे विभागीय चौकशी अधिकारी जे आहेत त्यांची नेमणूक न करता जे विभागीय पुणे कार्यालय आहे जिकडे 5 जिल्हे येतात, मग सगळीकडे असंच चालत असणार आहे, हे ह्यातून स्पष्ट होतंय. म्हणजे एक डेमो दिला, एक प्रकरण पुढे नेलं की हळूहळू सगळे प्रकरण बाहेर येणार आहे, हे लक्षात घ्या. बघूया आता पुढे काय होतंय, अपडेट तुम्हाला दिले जाईल. माझी लढाई शेवटपर्यंत असते, सिस्टमॅटिक असते, हे लक्षात घ्या. मला माहित आहे काय केलं काय होतं, नाक दाबल्यावर तोंड उघडतं, तोंड दाबल्यावर नाक उघडतं, आणि दोन्ही दाबल्यानंतर कसं काय होतं ते पण मला माहित आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.